हृदयाची कुटिलता मला सोडून जाई. मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही. मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही. दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रातील मत्तय शुभ वर्तमानाच्या अध्याय 16 आणि वचन 27 मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, मनुष्याचा पुत्र आपल्या पित्याच्या गौरवानिशी आपल्या दूतांसह येईल, त्यावेळी तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. प्रभू येशू ख्रिस्त मानवजातींच्या पापांकरिता वधस्तंभावर मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे व शिष्यांदेखत तो स्वर्गात वर घेतला गेला आहे. आता तो लवकरच पुन्हा येणार आहे. आणि या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त तो त्याच्या आगमनाविषयीचे भाकीत वर्णन करीत आहे. मनुष्याचा पुत्र आपल्या पित्याच्या गौरवानिशी आपल्या दूतांसह येईल, त्यावेळी तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. त्याचा परत येण्याचा आणखी एक उद्देश हा आहे की तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. सर्वप्रथम तो न्यायाकरिता अर्थातच प्रतिफळ आणि शिक्षेची घोषणा करण्यासाठी तो येईल. त्याचा न्याय मनुष्याच्या न्यायापेक्षा अधिक चांगला असेल. दुसरे हे की मनुष्याने या जगात किती कमावले आहे यावरून त्याचा न्याय केला जाणार नाही, तर ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे त्याचा न्याय होईल. त्या दिवशी मनुष्याच्या अविश्वासूपणामुळे, विश्वासघातामुळे त्याला अनंत काळाची शिक्षा म्हणजेच नरकाची शिक्षा दिली जाईल. आणि जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा प्रभू आणि तारणारा म्हणून जो स्वीकार करतात त्यांना तो जीवनाचा मुकुट देईल. तिसरे हे की धर्मत्याग, अनिती आणि सर्व प्रकारचे पाप आणि अपराध आणि अनितीच्या कृत्यांकरिता न्याय देवाने एक दिवस नियुक्त केला आहे. तुमचाही त्या दिवसापासून बचाव व्हावा व तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा, हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन. गाणे गाईन. गाणे गाईन.